राजनीती न्यूज चोवीस तास, जनतेचा कैवारी, सतत आपल्या सेवेत.
संमेलनाला solapurला झालं होतं, त्यावेळेला माननीय सुशील कुमारजी शिंदे हे केंद्रीय ऊर्जामंत्री होते आणि त्या नाट्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते. अठ्ठ्याऐंशीव्या संमेलनानंतर आता शंभरावं पुन्हा solapurला आहे. म्हणजे राज्यात सहा ठिकाणी शंभरावं आहे, पिंपरी चिंचवड आत्ताच झालं, तसं solapurला आहे. त्या संमेलनाला सत्तावीस तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, अठ्ठ्याऐंशीवा नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते, म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही सत्तावीस तारखेला उद्घाटन त्याला यावं. त्या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही. अशी असं आहे की अधिकृतपणे तर एकोणीसलाही नाही आणि आताही नाही, कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे, हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणी ते म्हटलं असेल. नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत, ते जगनमित्र आहेत. आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातले समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते. आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो, ते प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल, माहीत नाही होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार पण नाही. प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनी जसं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्या ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे होणार नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की जी ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणि प्रणितीताई या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना बी जे पीने दिली किंवा अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली.